अक्षय तृतीया मुहूर्तावर नागरिक ग्राहकांची सोने खरेदीसाठी नाशिककर ज्वेलर्स येथे एकच गर्दी. धुळे शहरातील सुप्रसिद्ध नाशिककर ज्वेलर्स असून या ठिकाणी आज अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीया हा मुहूर्त असून या मुहूर्ताप्रसंगी या ठिकाणी धुळेकर नागरिक, ग्राहक, जनता या दिवशी सोने खरेदी करीत असते. ते यासाठी धुळे येथील नाशिककर ज्वेलर्स येथे नागरिक जनतेने, ग्राहकांनी या ठिकाणी एकच गर्दी केली. सोने खरेदीसाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक दिसून आले. तर याबाबत अजय नाशिककर यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
सर्वप्रथम <clears throat> सर्व हिंदुस्थानामधील तमाम हिंदू बंधू भगिनींना अक्षय तृतीया म्हणजे 3.5 मुहूर्ताच्या खूप खूप शुभेच्छा. 3.5 मुहूर्त म्हटलं त्याच्यात अक्षय तृतीयाला भरपूर मान आहे आणि सोनं हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, महिलांचा आवडता दागिना आहे आणि अर्थव्यवस्थेचा एक फार मोठा कणा आहे. आज अक्षय तृतीया असल्यामुळे, परंतु ह्या महिन्या दीड महिन्यामध्ये सोन्याच्या भावामध्ये प्रचंड दराची वाढ आणि मध्येच घसरण, त्यामुळे स्थिर भाव नसल्यामुळे सर्वजण संभ्रमात आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस कडक आहेत, भाव सुद्धा कडक आहेत, त्यामुळे सर्व ग्राहकांनी थोडंसं भाव उतरण्याची वाट बघितल्यामुळे थोडं बाजारामध्ये कमी प्रमाण आहे. परंतु आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे, आपल्या अर्थशास्त्राप्रमाणे ज्यांना दर महिन्याला, दर वर्षाला काही जे सोनं 3.5 मुहूर्तात घेतात त्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे. पण 10 ग्रॅम घेणारे 5 ग्रॅम घेतात, ते 2 ग्रॅम घेणारे 1 ग्रॅम घेतात. ते आज शुद्ध सोनं जे विकलं जातं त्याचा आज भाव आहे 96,200 रुपये प्रति 10 ग्रॅम, 3% GST वेगळा. आणि संपूर्ण दागिन्यांचा जो 22 कॅरेट जे दागिने विकले जातात प्रचलित आहे त्याचा भाव आहे 88,120 रुपये प्लस 3% GST वेगळा. दागिन्यांच्या याच्यामध्ये इतकी क्रांती झाली या 2-3 वर्षामध्ये 2021 पासून की संपूर्ण भारतामध्ये दागिने हे सर्व सरकार मान्य हॉलमार्क युनिक आयडेंटिफिकेशन करूनच विकले जातात. त्यामुळे ग्राहकांना जो असलेला विश्वास आणि सरकारने दिलेला असलेला विश्वास याच्यामुळे दागिने खरेदीला सुवर्ण दिवस आलेले आहेत. अक्षय तृतीयाची उलाढाल चांगली आहे, फक्त थोडी कमी प्रमाणे ते दरवर्षीप्रमाणे. अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा.